शहादा तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषदेच्या शाळेत बसण्याची सोय नसल्याने स्टोरूम मध्ये बसून चौथीच्या मुलांना शिक्षण घ्यावे लागत आहे पालकांनी शाळेला भेट दिल्यावर हा प्रकार उघडकीस आला जिल्हा परिषदेच्या या शाळेत विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधाही पुरवण्यात आलेल्या नसल्याने विद्यार्थ्यांना बिकट परिस्थितीत शिक्षण घ्यावे लागत आहे या ठिकाणी घाणीचे साम्राज्य असून दास मच्छर असल्याने आरोग्याची ऐशी कि तैशी झाली आहे यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐणीवर आला आहे अनेक पालकांनी शाळा प्रशासनाकडे तक्रार केल्यावरही शाळा प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याची पालकांची तक्रार आहे विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली असून स्वच्छतागृहात प्रवेश करणेही कठीण झाले आहे त्यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकांना उघड्यावरच बसावे लागत आहे त्यामुळे मुलांमध्ये आजार वाढत आहेत अशी तक्रार पालकांनी गट शिक्षण अधिकाऱ्याकडे केली असता त्यांनी मात्र प्रतिसाद दिला नाही उघड्यावर विजेचे शाळेत शेजारी कडून याची कोणतीही दखल घेतली जात नसल्याचे पालकांचे म्हणणे आहे शाळेत एकूण एकशे शहाण्णव विद्यार्थी पटसंख्या असून वर्ग खोल्यांमध्ये इयत्ता पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण दिले जाते यात इयत्ता चौथीच्या वर्गात सर्वाधिक एकसष्ट विद्यार्थी आहेत त्यामुळे शाळा प्रशासनाला अडचण येत आहे त्यांना विद्यार्थ्यांसाठी पर्यायी व्यवस्था करावी लागत आहे ही शाळा ब्रिटिश कालीन असून या शाळेला नूतनीकरणाची गरज असून आहे शाळाच पक्की नसेल तर प्राथमिक शिक्षणाचा पाया कसा पक्का होणार असा संतप्त सवाल पालक करत आहेत नियोजन महाराष्ट्र साठी विश्राम मावचे शहादा विषय असा आहे की जिल्हा परिषद मध्ये इयत्ता चौथीचा वर्ग वर्ग वर्गांमध्ये मुलांची संख्या जास्त असल्या कारणाने इथं वडाईमध्ये रूम उपलब्ध नाही मुलांना शिकवण्यासाठी तर माझे माझी एकच शासनाकडनं एकच विनंती आहे की इयत्ता चौथीचा वर्ग जो एक्स्ट्रा मुलं स्टोर रूम मध्ये आहेत त्यासाठी त्यांना एक नवीन रूमची सोय करून द्यावी हीच शासनाकडनं माझी विनंती आहे